Good morning all. सगळ्यांना आजचा दिवस खूप जास्त आरोग्यदायी जावो. तर दिवसाची सुरुवात आज अशी झाली. बाहेर खूप मोठा पाऊस पडतोय. मागच्या दोन ते दि तीन दिवसापासून बंद झालेला पाऊस आता आणखी वाढलेला आहे आणि हा पाऊस रात्रभर असाच मुसळधार चालू आहे. वातावरण तर छान आल्हाददायक आहे. त्याचबरोबर आज आमच्याकडे इडलीचा बेत आहे. त्यासाठीची सर्व पूर्वतयारी तर झालीच आहे. इडलीचं पीठ या थंडीत पण छान फुललेलं आहे. मग काय, पीठ फुगलेलं असेल तर पन्नास टक्के काम इथंच झाल्यासारखं वाटतं. पीठ छान मिक्स करून इडली बनवायला घेतली. आज थंड वातावरणात गरमागरम इडली खायची फरमाईश घरच्यांनी केली आहे, तर पूर्ण तर करावीच लागणार. सांबर एकीकडे शिजतंय आणि मी चटणी पण बनवून घेते. इथं मी ओल्या नारळाची आणि शेंगदाणे व बेडगी मिरचीची अशा दोन चटण्या पण रेडी करून घेते. काय माहीत का महाराष्ट्रात खूप जास्त प्रमाणात इडलीचा नाश्ता खाल्ला जातो. <coughs> संडेचा म्हणजेच सुट्टीचा बेत खूप जणांच्याच हाच असतो. आमच्याकडे पण आज असंच काही आहे. sunday पण आहे, हाच बेत आहे. बहुतेक पचायला हलकी असल्याने लहान मोठे खाऊ शकतात आणि टेस्टी पण असल्याने कदाचित हा नाश्ता जास्त प्रमाणात खाल्ला जात असणार. माझ्या मुलीला सगळ्याच साऊथ इंडियन डिशेस खूप जास्त आवडत असल्याने मी ती सतत बनवत असते. ती असं काही केलं की मन भरून आणि पोट भरून जेवते. छान दोन प्रकारच्या चटण्या बनवून घेतल्या. त्याच्यावर छान अशी मोहरीची फोडणी घालून घेते, जेणेकरून त्याची टेस्ट आणखीन इन्हान्स होईल. आता चटणी छानपैकी मिक्स करून साईडला ठेवून देणार. सांबार तर रेडी आहेच, त्याचबरोबर माझी इडली पण बनवून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि फ्लफी झालेली आहे इडली. झालं तर मग आता छान गरमागरम ताट वाढून घेतलं आणि सगळ्यांना नेऊन दिलं. नंतर सगळ्यांनी मिळून इडली खाऊन घेतली. इडली करण्याचा कंटाळा एकाच गोष्टीमुळे जास्त येतो, भांडी घासायला खूप पडतात. पण असो, स्वयंपाक कोणताही असो, पण भांडी तर घासावीच लागणार. मग इथं सर्व किचन स्वच्छ करून घेतलं, थोडासा आराम केला. सायशा तर इथं माझा वेट करतच होती.
ऐक आता, A for B for C for D for E for F for G for H for I for J for K for L for okay
Apple, bird, cat, dog, elephant, fish, grapes, ant, asin, duck, kite, lion, lion, lion,
M for N for O for
monkey, nest, octopus, parrot, king, Dumbo, two alligator, tiger,
P for Q for R for S for T for U for
umbrella, band, us,
V for W for X for
Nine.
Xylophone.
Diamond.
Y for
Action diamond.
Y yo yo.
Yo yo.
Yo yo.
Yo yo.
Z for good girl.
Diamond.
Tomato कोणत्या कलर?
फ्रेश होऊन सायशाचा थोडासा स्टडी करून घेतला. इथं सगळं छान लर्न केलेलं आहे तिनं. आणखी आम्ही तिला स्कूलला नाही टाकलं, बट ती घरीच खूप चांगलं शिकते. संध्याकाळची वेळ होती, भूक लागलेली होती. मग छान असा साजूक तुपातील शिरा केला. सायशाला खाऊ घालून पुढचं काम करायला घेतलं. आता मला बनवायचं आहे तूप. खरंच मी सतत म्हणते, तूप बनवणे खूपच जास्त पेशन्सचं काम आहे. आठ ते दहा दिवस साय आठवणीनं साठवा, नंतर विरजण घालून फ्रीजच्या वर काढून ठेवा, एक दिवस ठेवा, नंतर मिक्सरला फिरवा, मग ते काढून घ्या लोणी, मग नंतर ते धुवा, मग ते वितळा म्हणजेच गॅसवर कडवा, मगच त्यातून बेस्ट आउटपुट हातात येतं. असो मी आज विदाऊट विरजनचंच म्हणजेच विरजण न टाकताच तूप बनवले, कारण पावसात दही कोणी खात नसल्याने ते घरात अव्हेलेबल नव्हतंच आणि असंही तूप खूप बेटर बनतं. बाकी काहीही असो, तुपाचा सुगंध मात्र घरात खूप छान दरवळत होता. आणि तूप बनवण्यासाठी सायशा पण माझी हेल्प करतच होती. आता ही साय आठच दिवसाची असल्याने मी याचं जे दूध निघालं ते न फेकता त्याचं पनीर बनवून घेतलं. आता यात विरजण टाकलं असतं तर त्याचं ताक बनलं असतं, पण विरजण न टाकल्यामुळं त्याचं दूध बनलं आणि या दुधाचं पनीर पण एकदम बेस्ट बनलं होतं.
Thank you.
Good girl.
आणि ती साय आठ दिवसाचीच होती, त्यामुळं मी अजिबात फेकून तर देणार नाहीच. मग त्यानंतर थोडंसं खाऊन घेतलं. सायशासाठी थोडीशी पपई कट केली. त्या ती पपई तेवढीशी गोड निघाली नाही, त्यामुळं त्यावर थोडासा चाट मसाला स्प्रेड केला आणि मग त्याची जरा छान टेस्ट झाली. इथं पपई खाऊन झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन तूप केवढं झालं. जवळपास पाव किलोच्या वर तूप झालेलं होतं. आणि तूप इथं मी पपई खात असताना गॅसवर कडत होतं. मी जरा जास्त लाल कडवते तूप. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं लालसर तूप कडलेलं आहे. खूप टेस्टी लागतं असं. चला आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Bye bye.
हम्म.